राहुल, एक ना प्रश्न विचारण्यात आलेला होता, जेव्हा लाडकी बहीण योजना लागू करण्यात आली, ज्या पात्र महिला आहेत त्यांना महिना 1500 रुपये देणार असं सांगितलं. त्या महिलांनी जर प्लॅन केलं, ठरवलं की बाबा आम्हालाही गुंतवणूक करायची आहे, तर अशा महिलांसाठी कुठलाही SWP असेल, SIP असेल, काही त्यांच्यासाठी प्लॅन उपलब्ध होऊ शकतो का? आणि त्या महिलांना ॲट the end of त्यांचं जे काही टेन्युअर त्यांनी डोळ्यासमोर ठेवलं असेल, तुम्ही ॲज अ कन्सल्टंट, सल्लागार म्हणून त्यांना किती टेन्युअर असावं हे देखील सांगा आणि त्याच्यात त्यांनी काय रक्कम गुंतवली तर किती रक्कम त्यांना मिळू शकते.
माझ्या आजूबाजूला असे बरेच लोक आहेत की ज्यांनी त्या स्कीमचा लाभ घेतला. I am very grateful to the government. मी नेहमी म्हणतो की आज 1500 रुपये त्यांना एक ॲडिशनल बोनस म्हणून येतोय. मी प्रत्येक व्यक्तीला सांगतो, ते पैसे तुमचे नाहीच आहेत असं समजा आणि म्युच्युअल फंड्समध्ये इन्व्हेस्ट करा. अनेक लोक माझ्याकडे असे आहेत की त्यांनी त्या योजनेचा कडनं येणारे पैसे आज म्युच्युअल फंड्समध्ये इन्व्हेस्ट केले. 1500 रुपये येत आहेत, ॲडिशनल 1000 रुपये ते टाकतायत, 2,500-3,000 रुपये आज ते गुंतवत आहेत. 3,000ची SIP केली म्हणजे समजा 1,500 त्यांनी टाकले आणि 1,500 लाडकी बहीणमधनं आलेले, म्हणजे 3,000 रुपये गुंतवले. दरवर्षी 300 रुपयाने वाढवले किंवा चला मी समजो काहीच नाही वाढवले, 3,000 रुपये गुंतवले, तर म्हणजे वर्षाला 36,000 होतात, 10 वर्षाला 3,60,000 त्यांची गुंतवणूक होते. 12% रिटर्न जरी मिळाले तरी 7,20,000 रुपये होतात. 2016ला मी माझ्या घरच्या हाऊस हेल्पला सांगितलेलं की तुला SIP चालू करायची आहे. 1000ची SIP चालू केली, मग ती 2000 केली, मग पगार वाढला, मग 5000 गेली. आज त्या व्यक्तीकडे 8 लाख रुपये आहेत. मी नेहमी जेव्हा भेटतो त्या व्यक्तीला तेव्हा त्या व्यक्तीच्या चेहऱ्यावर जो आनंद असतो तो it cannot be expressed in words. अन्न धर्मापेक्षा हा जो धर्म असतो हा जनरेशन चेंज करून टाकतो, एका व्यक्तीचं लाईफ चेंज होऊन जातं. This is the power of mutual funds.